लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशन जगभरात 200पेक्षा अधिक देशात कार्यरत आहेत. जगभरात मानवतावादी प्रकल्पात काम करण्यात ते नेहमी अग्रेसर NGO आहेत. लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशन व लायन्स क्लब मिळून नैसर्गिक आपत्तीत बाधित जनसमुदायासाठी अन्न, पाणी, कपडे तसेच औषधे अशा तात्कालीन स्वरूपाची सुविधा पुरवतात. याच प्रकल्पांतर्गत 1 सप्टेंबर रोजी सिन्नर शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित व्यक्तींना शुक्रवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी किराणा किट, सोलापूरची चादर, भांडे याचे वाटप करण्यात आले. सदरील उपक्रम शहरातील देवी रोड परिसरातील रामनगरी भागातील लायन्स हॉल येथे संपन्न झाला. लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडून आलेल्या मदतीसाठी 3234 D2 चे प्रांतपाल राजेशजी कोठावदे यांनी LCIF कडे पाठपुरावा करून ही मदत सिन्नरवासियांना Lions club of Sinnar city व Lions club of Sinnar unity यांच्या माध्यमातून देऊ केली आहे. LCIF कडे पाठपुरावा करताना past multiple councilling chairperson MGF Girish Malpani व लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनचे कॉर्डिनेटर MGF lion Rajendra Muchhal यांचे विशेष सहकार्य होते. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या अध्यक्षा लायन्स अपर्णा क्षत्रिय यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणातून सिन्नरवासियांच्या वतीने आभार मानले. अतिशय शिस्तबद्ध व व्यवस्थित नियोजित कार्यक्रम पार पडला. सिन्नरमधील सुमारे 350 गरजूंना यावेळी मदत वाटप करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाच्या मंचावर सन्माननीय प्रांतपाल राजेशजी कोठावदे, लायन गिरीश मालपाणी, भूषणजी महाजन, मनोज बळगट, LCIF coordinator Sagar Bonde, GST chairperson Shreyas Dikshit, PRO Dhananjay Dhumal, Sunil Nikumbh, RC Pravin Jaykushaniya, IC Rajubhai Vyas, Shekhar Sonawane, Lions club of Sinnar सिटीच्या अध्यक्षा अपर्णा क्षत्रिय, हेमंत नानावाजे, लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीचे अध्यक्ष किशोर लहामगे, क्रांतिभाई पटेल, माजी नगराध्यक्ष किरण डगळे उपस्थित होते. प्रांतपाल राजेश कोठावदे व गिरीश मालपानी यांनी यावेळी उपस्थित जनसमुदायास लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनच्या कार्याबाबत माहिती दिली. सदरील मदत वाटप कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर विजय लोहारकर, रमेश जगताप, सुरेश कट्यारे यांनी नियोजन केले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार ज्येष्ठ लायन मनीष गुजराती यांनी केले. तर कार्यक्रमात सचिव संगीता कट्यारे, खजिनदार अनिता नाईक, डॉक्टर जितेंद्र क्षत्रिय, डॉक्टर विष्णू अत्रे, बबन वाजे, सोपान परदेशी, संजय सानप, भूषण क्षत्रिय, जितेंद्र जगताप, डॉक्टर DM Gadakh, Prashant Gade, Trimbak Khalkar, Ankush Awhad, Yogesh Awhad, Himanshu Jaswal, Smita Thorat, Pratibha Gare, Sanjay Kale, doctor Arun Thorat, Vaishali Sanap, Sangeeta Waje, Daya Patel, doctor Sujata Loharkar, Vaishali Targe, Bharti Lahamge, Mahendra Targe, Rahul Chotwe, Krantibhai Patel, Ghanshyam Gurule, doctor Mahavir Khivansara, doctor Sharad Sangle, Santosh Datrange, Sanjay Deshmukh, Karan Kataria, Nikhil Pawar, Vinayak Pawar, doctor Pranesh Sanap, Swapnil Dhoot, Vikas Mahajan, Abhishek Jaju, Nayan Nirali, Dimple Chotwe, Shilpa Datrange, Jyoti Nirali, हेमांगी सानप, सविता देशमुख, संजय काळे आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
मी lion Rajesh Kothawade, district governor, district 3234D2. आज लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनच्या इमर्जन्सी ग्रँट अंतर्गत सिन्नर तालुक्यातील पूरग्रस्त जवळपास 700पेक्षा जास्त फॅमिली पूरग्रस्तांमध्ये या ठिकाणी बाधित झाल्या होत्या आणि अशांसाठी लायन्स क्लब इंटरनॅशनलकडनं जी ग्रँट आली व डिस्ट्रिक्टचे फंड असे मिळून आज या सर्व फॅमिलींना एक युटेन्सिल किट की ज्याच्यामध्ये धान्य, युटेन्सिल्स, त्यानंतर सोलापूर चादर आणि मेडिसिन असे या ठिकाणी देत आहोत. या सगळ्यासाठी संपूर्ण सिन्नर तालुक्यातील सिन्नर युनिटी आणि सिन्नर सिटी या दोन्ही क्लबचे सगळे क्लब पदाधिकारी तसेच डिस्ट्रिक्टचे सगळे cabinet secretary, cabinet treasurer, LCIF coordinator, principal administrator, PMCC Giriji Malpani व असंख्य लायन मेंबर व कॅबिनेट ऑफिसर या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून सिन्नर तालुक्यामध्ये लायन्स गरजूंपर्यंत पोहोचतो हा एक चांगला मेसेज या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून गेला आहे. लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो. तसेच ही ॲक्टिव्हिटी ज्यांनी सपोर्ट केली, ज्यांनी मॅनेज केली, त्याच्या दोन्ही क्लबच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लायनिझम.
1 सप्टेंबरला सिन्नरला जो पूरसदृश्य पाऊस झाला होता तेव्हा किटचे वाटप झाले, परंतु लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडनंही आमचे माननीय प्रांतपाल लायन राजेशजी कोठावदे यांनी फॉलोअप घेऊन इंटरनॅशनलची जी ग्रँट आम्हाला मिळवून दिली, प्रथमतः मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांच्या सहकार्यातून आज परत एकदा सिन्नरवासियांसाठी एक प्रॉपर किराणा किट, त्यामध्ये भांडे, सोलापुरी चादर इत्यादींचे आवश्यक वस्तूंचे एक व्यवस्थित किट तयार करून आज पुनश्च एकदा त्याचं वाटप होत आहे. सिन्नरकरांनी आम्हाला जे संधी दिली कार्य करण्याची आणि राजेशजी कोठावदे यांनी आम्हाला जी ग्रँट मिळवून दिली. गेल्या 22 वर्षापासून लायन्स क्लब सिन्नर सिटी इथे कार्यरत आहेत, परंतु आज पहिल्यांदाच लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडनं राजेश कोठावदे सरांच्या माध्यमातून ही ग्रँट मिळत आहे. त्याबद्दल सिन्नरवासीय राजेशजी कोठावदे व LCIF यांची शतशः ऋणी राहील. धन्यवाद.
1 सप्टेंबर रोजी सिन्नरमध्ये ढगफुटी टाईप खूप पाऊस झाला आणि त्यात सिन्नरकरांचे अतोनात नुकसान झाले. लगेच 2 तारखेला दुसऱ्या दिवशी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने ताबडतोब 500 पॅकेट भोजनाची व्यवस्था केली आणि 500 पॅकेट लगेच दुसऱ्या दिवशी वाटले. नंतर 2-3 दिवसांनी 150 किराणा मालाचा किट तयार करून आपलं आपणा गॅरेजपासून ती भंडारवाडी आणि देवी रोडला जे बाधित होते त्या बाधितांना आम्ही 150 किटचं वाटप केलं.
नंतर लायन्स क्लबने ही बातमी वर इंटरनॅशनल लेवलला कळवल्यावर इंटरनॅशनल लेवलनी त्यावर विचार करून आम्हाला मदत देऊ केली. त्या मदतीप्रमाणे आम्ही संपूर्ण तहसील ऑफिसची जी यादी होती पंचनाम्याची, ती यादी, तहसील ऑफिसची यादी, नगरपालिकेची यादी, दोन्ही यादी आम्ही आणल्या आणि त्या यादीप्रमाणे जवळजवळ 500 किटचं वाटप आम्ही इथं आज करीत आहोत. त्या कार्यक्रमाकरता आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेशजी कोठावदे साहेब व डिस्ट्रिक्ट त्यांची पूर्ण टीम पुण्याहून आणि नाशिकहून अनेक ऑफिसर्स इथं आलेले आहेत आणि किट वाटपाचा कार्यक्रम इथं चालू आहे. जवळजवळ 500 किट आम्ही इथं वाटले आहे. त्या किटमध्ये गहू, तांदूळ 5-5 किलो, साखर, रवा, मैदा, तेल आणि 2 ब्लँकेट, सोलापुरी चादरी आणि आपल्या भांडे जे आहे 2 मोठे भांडे आणि चिमट्यापासून अनेक वस्तू असे आम्ही त्यात टाकले आहे. असे किट इथं वाटप केले आहे. त्या कामी सर्व सिन्नरकरांना ही मदत व्यवस्थित कुपन घेऊन, आधार कार्ड घेऊन पोहोचलेली आहे. त्याचा आम्हाला विशेष आनंद होत आहे. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचं अनेक कामं वर्षभर चालू असतात, पण त्या कामामध्ये हे काम जे आहे ते खूप गरजेचं काम होतं आणि ते आम्ही केलं, याचं समाधान आम्हा सर्वांना मिळालं आहे. या कामी आमच्या लायन्स क्लबच्या सर्व सदस्यांनी जी मदत केली त्यांचं व लायन्स क्लब ऑफ इंटरनॅशनलचा मी आभार मानतो.